बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए.
श्रीराम मंदिर आयोध्या प्राणप्रतिष्ठा सोहळा संपूर्ण नाशिक शहरात वेगवेगळ्या ठिकाणी जल्लोषात साजरा. नवीन नाशिक. श्रीराम मंदिर आयोध्या प्राणप्रतिष्ठा सोहळा संपूर्ण नाशिक शहरात वेगवेगळ्या ठिकाणी जल्लोषात साजरा करण्यात आला. भव्य देखावे साकारण्यात आले. श्रीरामांची पालखी काढण्यात आली. जागोजागी महाआरती, महाप्रसादाचे आयोजन तसेच भोजनदानाचे देखील आयोजन करण्यात आले होते. शनिदेव प्रतिष्ठान अयोध्या मार्केट नवीन सिडको नाशिक यांच्या वतीने अयोध्यामध्ये होणाऱ्या श्रीरामाच्या प्रतिष्ठापनेच्या आनंद उत्सवामध्ये सिडको नाशिक मंदिर परिसरामध्ये श्रीरामाची मंदिराची प्रतिकृती श्री संतोष लांडगे यांनी स्वतः तयार केली आहे. हा देखावा मात्र प्रामुख्याने सर्वात आकर्षक ठरत आहे. ती समोर ठेवून नागरिकांना दर्शनासाठी उपलब्ध करण्यात आली. मंडळाचे सेवा समितीचे कार्यकर्ते गणेश पवार, प्रसाद पवार, संतोष लांडगे, दुर्वेश पवार, अर्जुन तुपे, त्याचप्रमाणे मंदिराची पूजा सांभाळणारे बाळासाहेब वैराळ या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी स्थायी समिती सभापती शिवाजी आप्पा चुंबळे, नगरसेविका सौ कल्पनाताई चुंबळे, हरिहर प्रतिष्ठानचे शरद फडळ, राजेंद्र जडे, पिंटू भाऊ काळे, महेश धनाईत, भास्कर सोनवणे, भगवान पवार व परिसरातील नागरिक कार्यक्रमासाठी उपस्थित होते. आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून मात्र नाशिक शहर भगव्या रंगात आणि भक्तिमय वातावरणात दुग्ध शर्करा योगासारखे दिसून येत होते.
नमस्कार. आज शनिदेव प्रतिष्ठान आणि श्री हरिहरी प्रतिष्ठान यांच्या वतीने आज अयोध्येमध्ये जे काही लोकार्पण झालं राम मंदिराचं, त्या दृष्टीने इथं मोठा भव्य दिव्य असं एक इथं सुद्धा मंदिर बनवलं श्री लांडगे यांनी आणि त्या मंदिराचं सुद्धा इथं मोठी आरती झाली आणि आरती झाल्यानंतर सर्व भाविकांना प्रसाद वगैरे देण्यात आला. इथं प्रचंड संख्येने या भागातील नागरिकांनी इथं उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि एक मोठा आनंद उत्सव, एक दीपावलीसारखा एक मोठा उत्सव इथं आज साजरा करण्यात आला. आज नरेंद्र मोदींनी हे जे काही देशासाठी मंदिराची जी काही लोकार्पण केलं, त्यामुळे पूर्ण भारतभर, पूर्ण देशात एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मी राजेंद्र जडे, भारतीय जनता पार्टीचा सदस्य या नात्याने सर्व नागरिकांना या शुभ अवसरच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय हिंदू राष्ट्र.
शनिदेव प्रतिष्ठान अयोध्या मार्केटच्या वतीनं या ठिकाणी हा रामजन्माची जी स्थापना अयोध्येला झाली आहे त्यानिमित्तानं हा या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी श्रीरामाच्या मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी संतोष लांडगे यांनी बनवली. त्याचप्रमाणे आजच्या ठिकाणी नागरिकांना जो प्रसाद वाटपाचा कार्यक्रम आहे तो आमचे शरदजी फडोळ हरिहर प्रतिष्ठानचे प्रमुख त्यांनी या ठिकाणी प्रसाद वाटपाची व्यवस्था करून या कार्यक्रमाला सहकार्य केलेलं आहे. त्यांच्या मंडळाचे आभार मानतो. भारतभर जो आज उत्साह आहे, भारतभर नव्हे तर देशभर जो उत्साह आहे, श्रीरामाचा जो जयघोष होत आहे ही फार मोठी भाग्याची गोष्ट आहे. आपली पिढी भाग्यवान आहे की आपल्याला याचा देही याची डोळा हा दृश्य आपल्याला बघायला मिळालं. आपण खूप भाग्यवान आहोत अशी घटना आपल्याला बघायला मिळाली. देशामध्ये झपाट्याने होणारा बदल आणि जे क्रांतिकारी निर्णय आहे हे खरोखर या देशाला हिंदुत्वाच्या स्वराज्याकडे नेणारे आहे आणि त्याबद्दल या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचे सर्व नागरिकांनी खास करून आभार मानले पाहिजे, त्यांना धन्यवाद दिले पाहिजे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली होणारी देशाची प्रगती जगाच्या नकाशावर निश्चितपणे आपल्याला आपलं स्थान उंचावेल अशी खात्री आहे. या ठिकाणी सर्व नागरिकांनी देशाच्या पंतप्रधानांना धन्यवाद दिलेले आहे. या ठिकाणी मंदिराचा कार्यक्रम अतिशय उत्साहाने साजरा झालेला आहे. या ठिकाणी.
वतीनं अध्यक्ष गणेश पवाराच्या नेतृत्वाखाली इथं आपले हिंदू धर्माचे भरपूर मोठे मोठे कार्यक्रम साजरे होतात. अन्नदान सतत चालू आहे. जे एकमेव शनी मंदिर आहे ह्याचं काही तर रोजची दिवाबत्ती पण होती, देवाचं पावित्र्य पण पाळलं जातं. आणि आजचा दिवस जर असं जर म्हणलं भारतामध्ये तर आजपर्यंत एवढा मोठा सण आमच्या आयुष्यात कधी झालाच नाही आणि याच्या पूर्वी पण कधी होणार नाही. आज पाचशे दिवस वर्षापूर्वीची गोष्ट आहे का मंदिरावर मस्जिद बांधली होती आणि ते आता त्या जागेवर पुन्हा पाचशे वर्षाचा वनवास फेडून रामराज्य पुन्हा आज उभं राहिले. म्हणून यापुढं निश्चितचपणे मोदी साहेबांच्या माध्यमातून या भारत देशामध्ये शंभर टक्के म्हणजे हिंदू राज्य त्याच्या पलीकडे अजून जाऊन सांगतो का ह्या रामराज्याची च्या माध्यमातून कोणावरही अन्याय अत्याचार होणार नाही अशी रामाच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्या माध्यमातून सगळ्यांना सुख, शांती, चांगलं आरोग्य लाभो.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.